नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. भारतीय संघाने आशिया चषकातील सुरुवातीच्या दोन्ही सामन्यांमध्ये एकतर्फी विजयाची नोंद केली. स्पर्धेतील पहिल्या सामन्यात UAEवर विजय मिळवला. त्यानंतर दुसऱ्या सामन्यात पाकिस्तानचा धुव्वा उडवला. यासह भारताने सुपर 4मध्ये आपलं स्थान निश्चित केलं. दरम्यान त्याआधी भारतीय संघाचा सामना ओमन विरुद्ध होणार आहे. दोन्ही संघ पहिल्यांदाच आमने सामने येणार आहेत. नवखा ओमनचा संघ भारतीय संघाविरुद्ध कशी कामगिरी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दरम्यान ओमन संघात एक असा खेळाडू आहे जो मुंबईतील विक्रोळीचा आहे. एकेकाळी भारतीय संघाकडून खेळण्याची स्वप्न पाहणारा हा खेळाडू आता भारतीय संघाविरुद्ध खेळताना दिसणार आहे. भारताचा सामना ओमन विरुद्ध होण्याआधी एका मराठमोळ्या खेळाडूची चर्चा रंगली आहे. या खेळाडूचं नाव आहे करण कमलाकर सोनावळे. आशिया चषकासाठी त्याला ओमन संघात स्थान दिलं गेलं आहे. जर त्याला प्लेइंग 11मध्ये संधी मिळाली तर तो भारतीय संघाविरुद्ध होणाऱ्या सामन्यात खेळताना दिसू शकतो. याआधी 2024मध्ये स्कॉटलंड विरुद्ध खेळताना त्याला वन डे क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्याला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करण्याची संधी देखील मिळाली होती. विक्रोळीच्या खेळाडूला ओमनच्या राष्ट्रीय संघात स्थान कसं मिळालं असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. करणने क्रिकेटची पंढरी मुंबईत क्रिकेट खेळायला सुरुवात केली. तो विक्रोळी पूर्व येथील कन्नमवारनगर येथे राहतो. क्रिकेटपटू होण्यासाठी त्याने प्रचंड मेहनत घेतली होती. त्याला ओमनकडून खेळण्याची ऑफर आली. आशिया चषकासाठी ओमनच्या राष्ट्रीय संघात स्थान मिळाल्यानंतर सोनावळे कुटुंब आणि मित्रपरिवारात आनंदाचं वातावरण आहे. भारत आणि ओमन हे दोन्ही संघ शुक्रवारी आमनेसामने येणार आहेत. ओमन संघाची जबाबदारी जतिंदर सिंगच्या हाती सोपवण्यात आली आहे. याआधी झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये ओमनला पराभवाचा सामना करावा लागला. या दोन्ही सामन्यांमध्ये करण सोनावळेला प्लेइंग 11मध्ये खेळण्याची संधी देण्यात आली नव्हती. पण भारतीय संघाविरुद्ध होणाऱ्या सामन्यात त्याला प्लेइंग 11मध्ये संधी दिली जाऊ शकते. जर त्याला भारतीय संघाविरुद्ध खेळण्याची संधी मिळाली तर तो कशी कामगिरी करणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.